माझ्या समाजाशी मी मरेपर्यंत गद्दारी करणार नाही.
मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाचा कमी आणि मुस्लिम समाजाचा जास्त फायदा झालेला आहे. हे गोधडीत होते ना मनोज जरांगे पाटील, तेव्हा राणे साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे.
राणे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातील संघर्ष हा महाराष्ट्रासाठी काही नवीन नाहीये. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, तेही सरसकट मिळावं अशी मागणी लावून धरत मोठा लढा उभारला. त्या लढ्यात त्यांनी फडणवीसांपासून राणेंपर्यंत अनेकांना वेळोवेळी टार्गेटही केलं. यावेळी नितेश राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेवरच संशय व्यक्त करत जरांगे हे मराठ्यांचे नव्हे तर मुस्लिमांच्या फायद्यासाठी मैदानात उतरलेत. मनोज जरांगे पाटील हे आधुनिक मोहम्मद अली जिन्ना असल्याची टीका त्यांनी केली होती.
आणि पहिलं तू हे सांग की तू मराठ्यांचा आहेस की मुसलमानांचा आहेस, कारण का आता तुझ्या दाढीवर आम्हाला संशय यायला लागलेली आहे की ही निश्चित पद्धतीने छत्रपती शिवरायांच्या मावळ्याची दाढी नाही, हे कुठल्या तरी आता मोहम्मद अली जिन्नाच्या समर्थकाची दाढी तर नाही ना, हा प्रश्न विचारासारखा वाटतो आता.
यानंतर बराच काळ लोटला, मात्र मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत ठोस निर्णय अद्याप झालेला नाहीये. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मुंबईत धडक देण्याचा इशारा दिला. दरम्यान ऐन गणेशोत्सवाच्या काळात जरांगे यांनी मुंबईत येऊ नये अशी विनंती घेऊन अनेक मंत्री अंतरवाली सराटी येथे येऊन मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करतायत. मात्र जरांगे मुंबईत जाण्याच्या भूमिकेवर ठाम असून आता मला कोण अडवतो तेच पाहतो असा इशाराच त्यांनी सरकारला दिलाय.
मुंबईला जाणार हे पक्क आहे. कोणी आडवा आला तरी मुंबईत आम्ही जाणार म्हणजे जाणार.
आता पुन्हा एकदा राणे यांनी जरांगेंची एक प्रकारे टिंगलच केली आहे.
आडवं येणारं कोण आहे? ते स्वतःच बोलून आडवं आडवं करत बसतायत, म्हणून त्यांना काय ते शेवटी.
त्यावर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे पाटील यांनी नितेश राणेंना शेवटचा इशारा देखील दिलाय.
निलेश राणे साहेब, तुम्हाला सांगतो, त्या तुमच्या त्या लहान्या पोराला सांगा नीट, नसता मी असा धुईल तोंड दाखवलं जागा नाही ठेवणार कोणा. म्हणून निलेश साहेबाला पुन्हा पुन्हा सांगतो, त्याला दापा. मी गप कशामुळे मी दादांना त्यांना मानतो म्हणून याला इतकं धुईन ना मग तर याला तोंड बाहेर काढायची पंचायत होईल. लास्ट चान्स आला. आणि
तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.